ते देवाचं चिंतन करण्याकरता ते नाव सांगतोय, जन्म देणारी आई आणि जन्म देणारे बाप, नैमित्तिक म्हणा. आणखी जास्त बोलत नाही, पण केशवराजाच्या पवित्र प्रांगणात एक वाक्य बोलतो. माझा पुंडलिक राया आई बापाची सेवा करण्याकरता चंद्रभागेच्या वाळवंटात विसावला आणि आई बापाची मनोभावे सेवा करणाऱ्या पुंडलिका करता जगाचं परब्रह्म येऊन विटेवरती उभं राहिलं. का तर पुंडलिकानं सेवा कुणाची केली? बोला, कुणाची सेवा केली? आई बापाची. आता दृष्टांताची एक शृंखला आपल्या पुढे कानावर ठेवतो. वाक्य उंचीचं आहे, माझ्या माय बापांनो ऐका. आयुष्यभर देवाची देवपूजा करणाऱ्याला, आयुष्यभर देवाची देवपूजा करणाऱ्याला कदाचित गेलेले आईबाप पुन्हा मिळणार नाही. वाक्य पुन्हा बोलतो, आयुष्यभर देवाची देवपूजा करणाऱ्याला गेलेले आईबाप पुन्हा मिळणार नाही, पण ज्यानं जिवंतपणे आईबापाची सेवा केली त्याला देव भेटायला आल्याशिवाय राहणार नाही. आणि याचं सगळ्यात थोरलं उदाहरण पुंडलिकाच्या भावार्था. पुंडलिक रायानं आई बापाची मनोभावे सेवा केली. नैमित्तिक देव आई आणि बाप. तिसऱ्या विषयापर्यंत आलो आणि आता चौथ्या विषयाला मला राम म्हणण्यापर्यंत घेऊन आपल्याला यायचं आहे. नित्य देव म्हणजे अनादी देव आहे पाच. अनादी देव आहे, बोला बोला, अनादी देव आहे पाच. बोलत चला, आजारी झाल्यासारखं कीर्तनात बसू नका. चेहरे गुलाबाच्या फुलासारखे असावे, त्याची सूर्यफुलं होऊ देऊ नका. ऐका, अनादी देव आहे पाच. अनादी देव आहे पाच. क्रमांक 1 सूर्यदेव, क्रमांक 2, क्रमांक 2 शैव नाम शंकर भोले बाबा, क्रमांक 3 शक्ती जगदंबा अनादी आहे म्हणून अभंग आहे. अनादी
अंबिका भगवती, अनादी अंबिका भगवती, अनादी अंबिका भगवती, अनादी अंबिका भगवती. बोध वर्णी घेऊन हाती, बोध वर्णी घेऊन हाती, तोच ज्ञानाचा बादळती, तोच ज्ञानाचा बादळ. उदो उदो भक्त नाचती, उदो उदो भक्त नाचती, गोंधळा येई हो जगदंबा, गोंधळा येई हो जगदंबा, गोंधळा येई हो जगदंबा, गोंधळा येई.
अनादि निर्गुणा प्रगटली भवानी, अनादि निर्गुणा प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागोनी, मोह महिषासुर मर्दना लागोनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, तापाची करावया झाडणी, भक्ता लागे तू पावती निर्वाणी.
आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल.
फक्त या चाली वाजवताना गाताना विनोद महाराजांना मला सावध राहावं लागतं. चला पुढे. अनादी आहे शक्ती. फार बोलत नाही गड्या, पण माझ्या अंतकरणातला एक भाव सांगतो. आमच्या अकोले महाविद्यालयाचे सेवानिवृत्त उपप्राचार्य माझ्या समोर आहे, शेट्टी सर, उत्तम ज्ञानेश्वरीचे अभ्यासक आहे. आमचे थोरात साहेब तीन पिढ्यांचे पंढरीचे वारकरी, क्लास 1 ऑफिसर असणारा अधिकारी, आजोबा वडील वारकरी म्हणून आपण वारकरी झालं पाहिजे, हा वारकरी संप्रदायाचा गौरव आहे. जगदंबा काय, अनादी काय, मला भाऊ सांगत होते की त्यांच्या बहिणीनं आई साहेबांची मूर्ती प्रदान केली, बरोबर ना? माहेरामध्ये आई साहेबांची मूर्ती दान केली. अजून जगदंबेची मूर्ती, पार्वती मातेची आदिशक्तीची मूर्ती त्यांच्या भगिनीनं दिली. आणि काय कोण जाणे, मला माहित नाही काय असतं दानाचं विशेष बरं का, पण एका बीजा केला नाश. या धर्मक्षेत्रामध्ये एक बी पेरलं, बाजरीचं, गव्हाचं, ज्वारीचं, एक बी जमिनीत पेरलं की ही धरणी माता आपल्याला एक कणीस देते, हा विश्वास आपला पाहिजे. आणि हे सूत्र दानात आहे. एका बीजा केला नाश, मग भोगिले कणीस. त्यांचे मावस बंधू भाऊंचे अंबादास मुरलीधर बुट्टे यांनी सुद्धा केशवराजाच्या मूर्ती करता चांदीचा मुकुट आज अर्पण केला. टाळी वाजवून तो. मुक्ताबाईची मूर्ती पण त्यांनी दिलेली. वा धन्य माता पिता. पार्वती मातेची मुक्ताबाईची मूर्ती.
म्हणून 2 मिनिटाकरता माझ्या माय माऊल्यांकरता अर्धा मिनिट आपला वेळ घेतो गड्या. आजचे 52 खंड पडले, त्याला 52 शक्तिपीठ म्हणतात. काय म्हणतात? 52 शक्तिपीठ. महाराष्ट्र मोठा भाग्यवान आहे की त्यातली 3.5 शक्तिपीठ आपल्या वाट्याला आली. किती शक्तिपीठ आहे? 3.5 आहे. गजानन दादा, कोल्हापूरची माता महालक्ष्मी शक्तिपीठ क्रमांक 1, तुळजापूरची आई भवानी शक्तिपीठ क्रमांक 2, नांदेड जिल्हा माहूरची माता रेणुका शक्तिपीठ क्रमांक 3, आणि आमच्याकडे चला नाशिकला या वणीला माता सप्तशृंगी 3.5 शक्तिपीठ सांगितले गड्या. पण या कोल्हापूरला, तुळजापूरला, माहूरला, वणीला जाण्याकरता वेळ पाहिजे, श्रद्धा पाहिजे, शरीराची अनुकूलता, पैशामधची अनुकूलता, या सगळ्या गोष्टी आहे. गेले ते जातील, त्यांना धन्यवाद. पण विनोदजी, कदाचित तुळजापूरला, कोल्हापूरला, माहूरला एखाद्याला जाता आलं किंवा नाही आलं, पण मी आव्हान करतोय माझ्या मातृशक्तीला, आव्हान करतोय माझ्या माय माऊल्यांना, ती 3.5 शक्तिपीठ कोल्हापूरला, तुळजापूरला, माहूरला, वणीला जी आहे ना, ती 3.5 शक्तिपीठ प्रत्येकाच्या तुमच्या माझ्या घरातही लक्षात ठेवा. सांगेल ते आपल्याला. जन्म देणारी आई, जन्म देणारी आई शक्तिपीठ क्रमांक 1, धर्मपत्नी बायको शक्तिपीठ क्रमांक 2. ज्या लेकीचं तू कन्यादान केलंय, करायचंय, आणि ज्याची कुणाची लेक सून म्हणून तुझ्या घरात लक्ष्मीच्या पावलानं आली, ती लेक आणि सून शक्तिपीठ क्रमांक 3, आणि दिवाळीला आपल्या भावाला ओवाळणारी बहीण, हे 3.5 शक्तिपीठ तुमच्या माझ्या घरात आहे. आणि मग वेदाचा श्लोक ऐका, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. शक्ती स्वरूपिणी अनादी आहे, सूर्य अनादी आहे, शंकर भोले बाबा अनादी आहे, गणपती बाप्पा अनादी आहे, गणपती बाप्पा अनादी आहे. थोडासा रामायणाचा भाग सांगतो. डोकबाबांचं तुमचं खूप प्रेम आहे म्हणून खूप ऐकलं असेल, पण माझ्याकडूनही थोडं ऐका. विठाला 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 विठाला. पूर्वी एक म्हण होती, ताकापुरतं म्हणा ना काहीतरी, काय म्हणायचे पूर्वी? ताकापुरतं. उद्या पुरतं आपलं थोडस सांगतो, तेवढे तुम्ही जरा आजारी नाही असं मला वाटेल बा. ऐका, रामायणामध्ये कथा येते, दुसऱ्या दिवशी वगैरे सांगितली जाते. तो कथाभाग असतो शिव पार्वती विवाह. कथाभाग पुन्हा ऐका. लग्न कोणाचं? शिव आणि शक्तीचं, म्हणजे शंकर आणि पार्वतीचं. शिवशक्तीच्या शंकर पार्वतीच्या विवाहात, जरा जपून ऐका नाही तर गलफत होईल. शंकर पार्वतीच्या लग्नामध्ये गणपती बाप्पाची पूजा झाली. ऐकणारे म्हणाल, तुम्ही कीर्तन शिकायला आळंदीहून सुटून आलात की ठाण्यावरून सुटून आलात? बरोबर ना? माझं बोलणं कळतंय आपल्याला? लग्न शंकर पार्वतीचं आणि शंकर पार्वतीच्या लग्नात पूजा कुणाची? पूजा कुणाची? गणपतीची. म्हणजे असं झालं, पप्पा मम्मीच्या लग्नात पिंट्याचे फोटो काढले नाही. आता ही सोपी भाषा झाली. विठाला विठाला. थोरात साहेब एका मित्राकडे गेलो, ते जेवणाला वेळ होता. मग ते मित्र बऱ्याच दिवसानं भेटला. महाराज, तुम्ही माझ्या लग्नाला आला नाही. मग त्यानं तो अल्बम ठरलेला पॅटर्न आणला, पुढे टाकला. हे भाऊ, अरे जरा ते 10 मिनिट थांबवा, मला बोलू द्या एक 10-15 मिनिटं. वेळेत कीर्तन आटोपील, काही काळजी नका करू. हा, थोडस पुन्हा तरी सांगा, फक्त ऐकतील ते, विक्षेप नका होऊ देऊ. एक 10-15 मिनिटाकरता मला वेळ द्या. विठाला विठाला विठाला.